नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी योगिता शेटे आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. अठरावी लोकसभा युवा आकांक्षांचं प्रतीक ठरणार, मन की बातच्या एकशे दहाव्या भागात पंतप्रधानांचं प्रतिपादन. राज्य विधिमंडळाचं उद्यापासून अर्थसंकल्पीय अधिवेशन, विरोधकांचा चहापानावर बहिष्कार. बारावीच्या उत्तरपत्रिका तपासणीवर टाकलेला बहिष्कार शिक्षक संघाकडून मागे. आणि रांची कसोटीत इंग्लंडचं भारतासमोर विजयासाठी एकशे ब्याण्णव धावांचं आव्हान. आता सविस्तर बातम्या. पहिल्यांदाच मतदानाचा हक्क बजावणार असलेल्या मतदारांनी आगामी लोकसभा निवडणुकीत विक्रमी संख्येनं मतदान करण्याचं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. पंतप्रधान मोदी यांनी आज आकाशवाणीवरच्या मन की बात या कार्यक्रमाच्या एकशे दहाव्या भागात देशवासियांशी संवाद साधला. वयाची अठरा वर्ष पूर्ण केलेल्या मतदारांना आगामी अठराव्या लोकसभेसाठी सदस्य निवडीची संधी मिळत असल्यानं ही अठरावी लोकसभा युवा आकांक्षांचं प्रतीक ठरणार असल्याचं मोदी म्हणाले. आशय निर्मितीच्या क्षेत्रातल्या प्रतिभेचा गौरव करण्यासाठी राष्ट्रीय आशय निर्मिती पुरस्कार देण्यात येणार असल्याचं त्यांनी जाहीर केलं. महाराष्ट्रातल्या जलसंरक्षण क्षेत्रात कार्यरत कल्याणी प्रफुल्ल पाटील यांच्याशी त्यांनी आज संवाद साधून त्यांच्या कार्याची प्रशंसाही केली. तीन मार्च रोजी असलेल्या जागतिक वन्यजीव संरक्षण दिनाच्या अनुषंगानं वन्यजीव संरक्षणासंदर्भात सरकार करत असलेल्या प्रयत्नांची त्यांनी माहिती दिली. राज्याच्या चंद्रपूर जिल्ह्यातल्या व्याघ्र प्रकल्पातील वाघांची संख्या अडीचशेहून अधिक झाली असल्याचं त्यांनी नमूद केलं. राज्यातल्या मेळघाट व्याघ्र प्रकल्पानजीक खटकली गावातील ग्रामस्थांचं कौतुक करून पर्यटकांच्या निवासाची त्यांनी केलेली व्यवस्था उत्पन्नाचं साधन बनल्याबाबत त्यांनी समाधान व्यक्त केलं. देशाच्या विविधतेचा उल्लेख करताना मातृभाषेचा उपयोग करण्यावर भर देण्याचा सल्ला पंतप्रधानांनी दिला. आगामी मार्च महिन्यात लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्याची शक्यता असल्यानं पुढील तीन महिने मन की बात हा कार्यक्रम होणार नसल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं. या दरम्यान नागरिकांनी सामाजिक तसंच राष्ट्रीय यशोगाथांबाबत हॅशटॅग मन की बातच्या संकेतस्थळावर आपल्या प्रतिक्रिया पाठवत राहावं, तसंच या कार्यक्रमातल्या मागील मालिकेतील मुद्द्यांवर आधारित छोट्या चित्रफिती यूट्यूबच्या माध्यमातून सादर करण्याचं पंतप्रधानांनी आवाहन केलं. दरम्यान देशभरातील विविध आरोग्य संस्थांच्या पायाभूत सुविधा विकास प्रकल्पांचं भूमिपूजन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज झालं. गुजरातच्या राजकोट इथून दूरदृश्य प्रणालीद्वारे राज्यातल्या पुणे, अहमदनगर, बुलडाणा, नंदुरबार, अमरावती आणि बीड जिल्ह्यातल्या पाच जिल्हा रुग्णालयांच्या एकशे पस्तीस कोटी पाच लाख रुपयांच्या कामांचं भूमिपूजन तसंच राज्यातल्या अठ्ठ्याऐंशी कोटी अठरा लाख रुपयांच्या दहा कामांचं लोकार्पणही यावेळी करण्यात आलं.
दरम्यान पंतप्रधानांच्या हस्ते उद्या अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत पाचशे चोपन्न अमृत रेल्वे स्थानकं, उड्डाण पूल तसंच भुयारी पुलांचं भूमिपूजन आणि लोकार्पण होणार आहे. यात नांदेड जिल्ह्यातल्या हिमायतनगर, भोकर, मानवत रोड आणि रोटेगाव या चार रेल्वे स्थानकांचा समावेश आहे. या योजनेअंतर्गत देशभरातील रेल्वे स्थानकांचा पुनर्विकास केला जात आहे. नांदेडच्या विभागीय रेल्वे व्यवस्थापक नीती सरकार यांनी याबाबत अधिक माहिती दिली.
कल छब्बीस तारीख को माननीय प्रधानमंत्री जी द्वारा पाँच सौ चौवालीस स्टेशंस और पंद्रह सौ से ऊपर रेलवे ओवरब्रिज या अंडरपास, इनका शिलान्यास जहां पे पूरे हो गए हैं वहां पे उद्घाटन किया जाएगा। नांदेड़ डिवीजन में बावन जगह में ये आयोजन है। यहाँ हमारे पास चार रेलवे स्टेशंस हैं जिनका फाउंडेशन स्टोन लेइंग माननीय प्रधानमंत्री द्वारा किया जाएगा, जिसमें हिमायतनगर, भोकर, मनवत रोड और रोटेगांव है। इसके अलावा उन्नीस आरओबी आरयूबीज हैं।
केंद्रीय शिक्षण मंत्रालयानं येत्या शैक्षणिक वर्षात इयत्ता पहिलीच्या प्रवेशासाठी विद्यार्थ्यांचं वय सहा वर्षे पूर्ण असावं तसंच याबाबत सर्व शाळांनी खात्री करावी असे आदेश दिले आहेत. यासंदर्भात शालेय शिक्षण आणि साक्षरता विभागाला पत्र पाठवण्यात आले आहेत. राज्य विधिमंडळाच्या पाच दिवसांच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला उद्यापासून मुंबईत सुरुवात होत आहे. या अधिवेशनात अर्थसंकल्पासह पुरवणी मागण्या, लेखानुदान विनियोजन विधेयकं, शासकीय विधेयकं या विषयांवर यावेळी चर्चा होणार आहे. दरम्यान अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आयोजित केलेल्या चहापानावर विरोधकांनी बहिष्कार टाकण्याचा निर्णय विरोधी पक्षांनी घेतला आहे. विधानसभेतील विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी ही माहिती दिली. ते अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला पत्रकार परिषदेत बोलत होते. काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात, विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे अनिल देशमुख, काँग्रेसचे भाई जगताप, समाजवादी पार्टीचे अबू आझमी, शेकापचे जयंत पाटील यावेळी उपस्थित होते. येत्या सहा महिन्यात राज्य शासनाचे सर्व व्यवहार ऑनलाईन होणार असल्यामुळे एकाही माणसाला शासकीय कार्यालयात जाण्याची गरज भासणार नाही असं प्रतिपादन महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलं आहे. सोलापूर जिल्ह्यातल्या अनगर इथल्या दुय्यम निबंधक कार्यालयाच्या उद्घाटनप्रसंगी ते आज बोलत होते. राज्य आणि केंद्र शासनाच्या माध्यमातून राबवल्या जाणाऱ्या विविध कल्याणकारी योजनांसाठीची प्रक्रियाही ऑनलाईन पद्धतीनं उपलब्ध होणार असल्याचं विखे पाटील यांनी सांगितलं. मराठा समाज आरक्षण आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील हे आज दुपारी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेण्यासाठी जालना जिल्ह्यातल्या आंतरवाली सराटी इथून मुंबईकडे रवाना झाले आहेत. फडणवीस यांच्या सागर बंगल्यावर आंदोलन करणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
मनोज जरांगे पाटील यांनी आता आंदोलन स्थगित करावं असं आवाहन केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदास आठवले यांनी केलं आहे. ते आज सोलापूर इथं प्रसारमाध्यमांशी बोलत होते. मराठा समाजाला राज्य मंत्रिमंडळानं दहा टक्के स्वतंत्र आरक्षण देण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे ओबीसीतून आरक्षण देण्याचा हट्ट जरांगे पाटील यांनी सोडून द्यावा आणि आंदोलन स्थगित करावं असं आठवले यांनी म्हटलं आहे. धनगर समाजाच्या आरक्षणाबाबतही शासन सकारात्मक असल्याचं आठवले यांनी यावेळी स्पष्ट केलं.
हे बातमीपत्र आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत. आमची सर्व बातमीपत्र आपण news on A I R dot G O V dot in या वेबसाईट आणि ॲपवर, यूट्यूब आणि ट्विटरवर तसंच फेसबुक पेजवर कधीही आणि कुठेही आपल्या सुविधेनुसार ऐकू शकता.
शिक्षक संघानं बारावीच्या उत्तरपत्रिका तपासणीवर टाकलेला बहिष्कार मागे घेतला आहे. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी कनिष्ठ महाविद्यालय शिक्षक संघाच्या पदाधिकाऱ्यांशी त्यांच्या मागण्यांबाबत आज चर्चा केली. शिक्षकांचे समायोजन, बारा आणि चोवीस वर्षांनंतरची कालबद्ध पदोन्नती, चोवीस वर्षांनंतर वीस टक्क्यांप्रमाणे दिल्या जाणाऱ्या पदोन्नतीऐवजी एकाच वेळेला सर्वांना पदोन्नती देणे यासारख्या मागण्यांसंदर्भात यावेळी सकारात्मक चर्चा झाली. त्यामुळे कनिष्ठ महाविद्यालयाच्या शिक्षकांनी पेपर तपासणीवरचा बहिष्कार मागे घेतल्याचं यावेळी जाहीर केलं. जालना जिल्ह्यातल्या सहा शेतकऱ्यांना राज्य शासनाचे वर्ष दोन हजार वीस, दोन हजार एकवीस आणि दोन हजार बावीसचे विविध कृषी पुरस्कार जाहीर झाले आहेत. बाजी उमरजचे श्रीकृष्ण नामदेव डोंगरे, कर्जतचे पांडुरंग निवृत्ती डोंगरे, ठालेवाडीचे उदयसिंग सुखलाल चुंगडे, भराडखेडा इथले रामदास शेषराव बारगजे, अंबड तालुक्यातल्या खंडेराव इथल्या सुचिता दत्तात्रय शिंगारे, नंदापूर इथले रामेश्वर भगवान उबाळे यांचा यामध्ये समावेश आहे. एका विशेष कार्यक्रमात राज्यपाल, मुख्यमंत्री आणि कृषीमंत्र्यांच्या उपस्थितीत या पुरस्कारांचं वितरण केलं जाणार आहे. भारत आणि इंग्लंड यांच्यात रांची इथं सुरू असलेल्या चौथ्या कसोटी क्रिकेट सामन्यात आज तिसऱ्या दिवशीचा खेळ संपला तेव्हा भारतानं दुसऱ्या डावात चाळीस धावा केल्या. रोहित शर्मा चोवीस आणि यशस्वी जयस्वाल सोळा धावांवर खेळत आहे. इंग्लंडचा दुसरा डाव एकशे पंचेचाळीस धावांवर आटोपला. झॅक क्रॉलीने सर्वाधिक साठ धावा केल्या. जॉनी बेअरस्टोने तीस धावांची खेळी केली. रविचंद्रन अश्विनने पाच आणि कुलदीप यादवने चार गडी बाद केले. तत्पूर्वी भारताचा पहिला डाव तीनशे सात धावांवर संपुष्टात आला. इंग्लंडला दुसऱ्या डावासाठी शेहेचाळीस धावांची आघाडी मिळाली, तर दुसऱ्या डावात इंग्लंडचा संघ एकशे पंचेचाळीस धावा करत सर्वबाद झाला. इंग्लंडनं भारताला जिंकण्यासाठी एकशे ब्याण्णव धावांचं आव्हान दिलं आहे. पाच सामन्यांच्या मालिकेत भारत दोन एकने आघाडीवर आहे. बीड जिल्ह्यात सुरू असलेल्या महासंस्कृती महोत्सवाअंतर्गत आज पोलीस मुख्यालयाच्या क्रीडा मैदानावर पतंग उत्सवाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मुंडे यांच्यासह महिला अधिकारी तसंच मुलींनी पतंग उडवण्याचा मनसोक्त आनंद घेतला. शस्त्र प्रदर्शन आणि सर्प माहिती शिबिराचंही यावेळी आयोजन करण्यात आलं. हा महोत्सव बुधवारपर्यंत चालणार आहे.
शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. अठरावी लोकसभा युवा आकांक्षांचं प्रतीक ठरणार, मन की बातच्या एकशे दहाव्या भागात पंतप्रधानांचं प्रतिपादन. राज्य विधिमंडळाचं उद्यापासून अर्थसंकल्पीय अधिवेशन, विरोधकांचा चहापानावर बहिष्कार आणि रांची कसोटीत इंग्लंडचं भारतासमोर विजयासाठी एकशे ब्याण्णव धावांचं आव्हान. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यानंतर आपण आमचं हे बातमीपत्र ए I R Chhatrapati Sambhajinagar या यूट्यूब चॅनलवर पुन्हा कधीही ऐकू शकता. नमस्कार.